नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. एस एस व्ही पी एस बारावी कॉमर्स बॅच एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा स्नेह मेळावा संपन्न. साक्री रोड ठाकरे डॉक्टर समोरील जागेत विनापरवानगी वृक्षतोड केल्याने गुन्हा दाखल करावा दिले निवेदन. धुळे चांडक फार्म हाऊस गोंदूर रोड येथे दिनांक अकरा बारा एकवीस रोजी निसर्गरम्य वातावरणात एस एस व्ही पी एस बारावी कॉमर्स बॅच एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. सुरुवातीला दिवंगत मित्र मैत्रिणींना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. या स्नेह मेळाव्यात धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, ठाणे येथून आलेले सर्वांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करून ओळख परिचय करून देण्यात आला. गप्पा, बैलगाडी हाकणे, नोटिंग, गाणी आणि बरेच मनोरंजक खेळ, गाण्यांच्या भेंड्या असे विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. बारा जानेवारी दोन हजार वीस रोजी पहिला स्नेह मेळावा एस एस व्ही पी एस कॉलेजच्या प्रांगणात झाला होता. कोरोना महामारीची पहिली लाट आली, दुसरी लाट आली, यातून आपण सर्व सुखरूप आहोत असा आनंद व्यक्त केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एस टीचे सेवानिवृत्त श्री कृष्णा फुलपगारे, नितीन गर्गे, राजेंद्र देशपांडे, देवीदास शिरुडे यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. आलेले बाहेर घेऊन मित्र मैत्रिणी या सर्वांचा निरोप घेण्यात आला. राह चमन तो फूल खिलते रहेंगे, रही जिंदगी तो फिर भी मिलते रहेंगे असे म्हणत सर्वांनी भावूक मनाने निरोप घेतला.
लोक येणार आहेत, थोडे उशिरा येतील. पहिले सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो आणि सर्वांना नाव सर्वांना माहितच आहे.
बरोबर बरोबर.
चहा झाली का? या सर्व गेलेल्या मित्रांसाठी आपल्याला श्रद्धांजली अर्पण.
ना थांब रे भाऊ, छोटू भाऊ थांब, मी इकडे बघ.
मित्र हो, एस व्ही पी एस महाविद्यालयातील बारावी शाखेचा एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा बारा जानेवारी दोन हजार वीस रोजी महा महाविद्यालयाच्या प्रांगणावर ऐतिहासिक असा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर कोरोनाची पहिली लाट आली, दुसरी लाट आली. त्या काळात आमच्या या सहकाऱ्यांमध्ये पाच ते सहा मित्र आमचे कोरोना लाटेत दिवंगत झाले.
बाकीचे मित्र म्हणायला लागले की बा दुसरी लाट गेली, तिसरी लाट गेली, आपण वाचलो, आता पुन्हा आपण एखादा कार्यक्रम घेऊ. म्हणून आम्ही अकरा डिसेंबर रोजी गोंदूर येथे चांडक फार्म हाऊसमध्ये निसर्गरम्य वातावरणात दुसरा श्रेय मेळावा घेतला. या कार्यक्रमात मुंबई, पुणे, ठाणे येथून मित्रमैत्रिणी आलेले होते. याचे पहिले या मित्रांचे पहिले गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. नंतर दिवंगत मित्रां मैत्रिणींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर गप्पा गोष्टी, गाणी, खेळ, बैलगाडी हाकणे, बोटिंग वगैरे अशा स्पर्धा आम्ही खूप आनंदाने पार पाडल्या. कार्यक्रमास मी स्वतः कृष्णा फुलपगारे, नितीन गर्गे, देवीदास वाणी आणि राजेंद्र देशपांडे यांनी अनमोल सहकार्य केले. तसेच शेव शेवट आमचे मित्रमैत्रिणींनी रहा चमन तो फूल खिलते रहेंगे, रही जिंदगी तो फिर भी मिलते रहेंगे असे म्हणत भावुकपणे निरोप घेतला.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.